ग-
झालं नाही का तुझं?
काय
आवरलं ना तू आता?
आवरून तर ठेवले की दवाखान्यात जाण्यासाठी.
मग चल की मग आता फायली बिली घे की मग पट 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 जाऊया.
लय दुखायला लागला अजून पण पोटात माहिती.
आता काल पाऊस होता, आता पाऊस उघडलाय, पडदिसा जावा आता दवाखान्यात. त्या
मग येता का तुम्ही पण?
येते ना तर आरूला घेऊन बसते ना, तुम्ही दोघं जात असला तर जावा, ना तर मी पण येते मग.
एक काम कर की मग राहू दे इथंच राहू दे आईला, आरूला घेऊन बसल.
हं.
कारण तर आरू दवाखान्यात माहिती किती कडकड करते, दवाखान्यात ती उठत पण नाही लवकर.
तुम्ही आत पण येत नाही ना हो तुम्ही.
कोण मग आरू असल्यामुळे मी हात येत नाही रे तू. मग काय आईला घेऊन जायचं काय?
ना तर येते मग मी, मग काय अं, तिथे घेऊन बसते बाहेर तिला.
राहू द्या मग. पोटात खरं लय दुखायला लागलंय.
मग आता घे की मग ती. ए कोण आहे तिला हे करू नको. इकडे बघ, आतमध्ये खेळ चल, आतमध्ये खेळ आतमध्ये. आजीपाशी बसतो आम्ही दवाखान्यात जाऊन येतो लगेच. हा
कशात आहे फाईल घेऊ दे का?
घे मग फाईल जाऊयाच. फाईल कुठे ठेवली सांग.
इकडं आहे पिशवीत.
त्यात आहे का?
हम्म. लय दुखायला लागला अहो पोटात.
काय तू कुठल्या गोष्टी तू ऐकत नाही ग. काल रात्री जेवण पण नीट केलं नाही.
हो काढले फा- फाईल बघ, गा- गा- काढ गाडी. आता ऊन ऊन पडले चांगलं, चिखल बी नाही आता लय.
विनूबाईची गाडी घरीच आहे ना?
अं, हाय जणू घरी हाय.
मोठी गाडीच घेऊन जाऊ मग विनूबाईची. पूजाकडे असेल चावी घेऊ, चावी गाडी जायतली फाईल बिल तर बघ कुठल्या कुठल्या काय काय
हा आहे घ्या त्याच्यात.
जी लागते ती घ्या आणि बाकीचं ठेवून टाक आतमध्ये.
हे नाही आहे.
फायली पण बघत नाही काय नाही करत.
ही आता ही कशाची आहे? ह्यात फाईलच आहे ही काय.
हम्म.
ती सोनोग्राफीची वाटते फाईल पहिल्या आहे ना.
हम्म. ही आहे हे त्या आधीची सगळ्यात आधी दिलेली. ही नंतर ना सोनोग्राफी केल्यानंतर ही दिली फाईल.
मग आता काय म्हणते अजून सोनोग्राफी करायची म्हणता बिनताय का?
सोनोग्राफीच करायचं म्हणणार आहे.
किती आठवा महिना ना आता?
आठवा महिना.
आठव्या महिन्यातली पण सोनोग्राफी राहिली मोठी ती.
हो मोठी ती करायची नव्हती का, पण पावसामुळेच सगळं राहिलं.
पण आज रविवार आहे, आज कुठनं सोनोग्राफी करायला जायचं? चालू असते दवाखाना
आज आग्रज मध्ये हाय चालू असते.
काय माहिती.
तिथं नाही करत मोठी त्या मोठी सोनोग्राफी.
मग नाही होणार, मग उद्याच्याला सोमवार उद्या.
मोठी सोनोग्राफी बाहेर करावं लागते. मग काय करायचं दवाखान्यात जाऊन तर काय उपयोग?
पोटात दुखते, काय करू आता मी, तुम्हीच सांगा. मी दवाखान्यात जाण्यासाठी आवरून बसले.
आता रविवार आज दवाखाना बंद आहे.
दवाखाना आग्रज आहे चालू पण सोनोग्राफीचं बंद आहे.
हम्म.
सोनोग्राफीचं नाही चालू, मोठी सोनोग्राफी बाहेर करावं लागते ना.
काय माहित, तिथे गेल्यावरच विचारावं लागेल.
काय
तिकडे गेल्यावरच विचारावं लागेल.
आता बहुतेक त्यांनी सोय केली जणू तिथं आतमध्ये करता येते सोनोग्राफी त्या दिवशी पण.
केलंय का मोठं सोनोग्राफी?
हा
त्या दिवशी केलती पण त्या तसे ते छोटे आधी पण करत होते की, आधी पण करत होते ते डॉक्टर.
तेव्हा तू पडली होती त्या टायमाला कसली केली ती
ती काय मोठी नव्हती, ती काही छोटीच होती.
सोनोग्राफी? बारकीच होती ना.
हा आणि आताची जी आहे का ती मोठी असती म्हणजे बाळाचं डोकं ते सगळं तयार झालंय का नाही सगळं बघतात.
आता सोनोग्राफीमध्ये मग काय करायचं, जायचं आयला घेऊन?
हो,
उशीर लागतंय लय.
उशीर लागतोय.
ही एकटी थांबणार पण नाही घरी आरू.
नाही थांबत तिने.
जायचं असलं तर पडदिस आवरा, पुन्हा अजून आबाळ गच भरून आलंयच.
नाही आता मोठी गाडी घेऊन जायचं म्हटल्यावर मग काय पावसाचा काय विषयच नाही.
हम्म.
जाऊ मग, काय नाही.
नंबर लावून यावं लागेल मग.
नंबर आज ड्रायव्हरचं कुठलं कोण देत आहे दवाखान्यात जास्त?
काय माहिती.
असते ती डिलिव्हरीचे पेशंट तिथं पण गर्दी असतेच.
चला मग चला, किती फाईल चल.
तुम्ही चहा पिणार होते ना?
केलाय का चहा? असू दे, राहू दे, चल परत नंतर ना पिऊ चहा. आता चहा बी प- पित बसती.
आता तुम्ही दोघं जाता का मी बी येऊ?
काय करायचं सांगे म्हणजे तू ते पण लागली बघ मागं लगेच.
मी आरूला घेऊन मी थांबले असते की तुम्ही दोघं जाऊन पडदिस आला असता.
तू येणार आहे का थांबणार आहे?
आणि पोरगी दवाखान्यात गप बसत नाही.
तिने अजून आंघोळ पण केली ना, तिला कुठं नेते सकाळ सकाळ?
तिला अजून काय खाल्लं पण नाही तिने.
अय आजीपाशी थांब, तू काय तर खा.
नको तिला, खरंच नको.
अगं आजीन तू थांब की घरी, लगेच येणार आहे आम्ही दवाखान्यात जाऊन. तुला वाटलं तर रात्री आपण गावात जाऊ, रात्री तुला खाऊ आणतो. येताना तुला खायला आणतो ही.
मी तुला घेऊन जाते बाहेर, आपण दुकानला जाऊ कॅडबरी आणायला. हा, माझी मी जाऊ आहे.
अय आरू बस इथं आजीपाशी बस, उलट नसते बोलायचं. ती एकटी बाहेर चालली अगं बघ.
बसली तिथं.
रस्त्यात आडवा बसलाय काय?
हा, जावा मग.
अगं आरू मम्मीच्या पोटात दुखतंय, जाऊ दे दवाखान्यात. असं रस्त्यात नसतंय बसायचं.
नाही बसायचं मग.
लगा लई येण्यासारखं करते ही पोरगी. चल
जा, खेळायच्या नादी
तुम्हाला म्हटलं की कळत नाही.
चल.
लागते तर जावा. जावा, तिला सांगा नादी लावते मी.
तिला काय करू दे, खायला घालू दे वाटलंस तर.
हा, घरात बसली ना तर खाईन तर ती ना.
लागली माग.
तिथं गोल्या संग खेळायला लागली ना बाकी काय जाय तिथं काय आहे बाकी.
मामा, तुझ्या पायाच्या खाली काय आहे बघ.
कसं आहे
हिला नेऊन पण काय उपयोग नाही, हिला खरंच घरी राहू द्या.
आरू घरी बस बा, लगेच लगेच जाऊन येतो आम्ही. हा लगेच.
कारण की हिला नाश्ता बिष्टा काहीच केला नाही, आंघोळ पण नाही केलं. तर बस घरात तू, ऐकत जा की ग.
ती गोल्या जाईल त्यांच्या घरला मग. तू खेळणार आहे ना गोल्या संग?
तिला काय तर नादी लावावं लागेल.
गपचूप जावं लागल,
हा
गपचूप जावं लागल.
गपचिप कुठलं ती क-
कुठं मीच नाही चालले, मीच बसायला लागले इथं, राहू दे. मीच जात नाही.
बस तिथं गोल्या संग खेळत.
आतल्या घरात खेळा की गोळ्या तुम्ही गोळ्या.
मी बसल्यावर लगेच खेळायला.
आतल्या आतल्या घरात खेळत बस जा.
ते बा भांडी काढतो ना गोल्या.
भांडी खेळा काय.
आतल्या घरात जा गोल्या. रितु बस तिथं दोन मिनिटं, ती परत रडत बस. आईला पण जाऊ दे आतमध्ये.
घे आत घे.
गोल्या आतमध्ये खेळत बस हा तुम्ही.
चल मी आणून देते खेळणं, चला.
मी व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढतोय मी व्हिडिओ, मम्मीचा व्हिडिओ काढतो ग.
नाही जाणार आहे, नाही जाणार आहे.
ए गोल्या, तू जाणार आहे का गोल्या? मग मग तिला जाते तर चल गो- गोल्या ये, तुला देते भांडी समजी मी आणून.
कशी पळते
ये ये ठेव इथे कोपऱ्यात तिथं.
चल चल
परत रडन ते.
बाबूला आपण
नाही रडत, चल काय नाही. तर मित्रांनो आता चाललोय घेऊन रितुला दवाखान्यात. हे आरू तर लय महाग लागते, बघताय तुम्ही. चल लवकर चल. दरवाजा बंद आहे पूजा घरात.
हम्म? घरात असं बंद आहे का?
माग बरं चावी कडी नाही, माग बरं चावी नाही.
कडी लावली.
का जायचं टू व्हीलर घेऊन?
जाऊ मग टू व्हीलर, कारण की आता पाऊस पण नाही ना. जायचं टू व्हीलर घेऊन, जाऊ जाऊ टू व्हीलर घेऊन.
हम्म? थांब जरा बघू काय म्हणते ते. हाय गाडी नाही लागायची त्यांना, काय नाही विषय. लगेच येतो आपण वर काय. पूजा
दोन मिनिटं थांबा म्हणतात ते. कचरा करताय का? एक मिनिट खोला, चावी पाहिजे फक्त.
हा नको, दवाखान्यात चाललोय का? घेतली गाडी चावी? रितूला घेऊन चाललोय. ती रितू पोटात दुखा, ते आरुण लात मारली नव्हती का पोटात, त्यामुळे ती पोटात दुखायला लागली, त्यामुळे घेऊन चाललोय तिला. मागं बसते पुढे बसते?
मागच बस.
बस मग चल.
हम्म.
आयुष्यपत काय झालं? खोललं.
अहो असं कसं केलंय?
थांब जरा, ती नीट करावं लागेल सीट मला. बस चल.
चला मग. आई गं.
वाटतंय आता बरं.
हा गाडीत बसल्यावर बरं वाटतंय हे का नाही? काय म्हणतंय माणूस.
आरू नाही ना रडणार लय.
हा रडा नो पण का म्हणते नको माहितीये का? तिनं काय खाल्लं पण नाही आणि उशिरा उठल्या आणि रात्री रडत होती माहितीये ना.
हम्म.
मला दुखतंय, मी तिला बघणार का? नाही तर ती तुम्हाला हँडल होणारच नाही.
फाईल काय काय घेतलं बघ ती.
घेतल्यात मी पाहिले ते गोळ्या पण घेतल्यात.
तर चला मित्रांनो जाऊया आता दवाखान्यात. डॉक्टर आता काय म्हणतात बघूया, कारण तर चहा पण पिलो नाही कालच्या रात्रीपासून, काही जेवण पण नीट केलं नाही ही रितूमुळं. काही रितूच्या म्हणजे
हा एका साईडला दुखतंय ओले, मी तर मुद्दामून करते का तुम्ही सांगा बरं.
जाऊ दे, चला आता. तर मित्रांनो चला आता पुढं काय पुढचे अपडेट असेल ते तुम्हाला मी सांगतो दवाखान्यात गेल्यानंतर. तर व्हिडिओ नक्की बघा आपला.